Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड. Dharashiv news 7मध्ये आपलं स्वागत आहे. कम्युनिटी पोलिसिंग अंतर्गत तामलवाडी येथे पोलिसांनी केले विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन. माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर यांचे मार्गदर्शनाखाली कम्युनिटी पोलिसिंग स्कीम अंतर्गत तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोकुळ ठाकूर, महामार्ग सुरक्षा पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमृता पटाईत, पोलीस उपनिरीक्षक जाकीर पटेल, पोलीस हवालदार तेलप पवार तसेच महिला पोलीस हवालदार सोनाली जाधव, महिला पोलीस नाईक रोहिणी धुमाळ, पिंक पथक बीट अंमलदार संजय राठोड, वैशाली कोरे, आकाश सुरनर यांचेसह पोलीस पथकाने आज सरस्वती विद्यालय तामलवाडी येथे भेट दिली. त्यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींना पोलिसांविषयी समज गैरसमज, वाहतुकीचे नियम, बाललैंगिक अत्याचार, भारतीय न्याय संहिता व पॉक्सो अधिनियमातील बालकांचे सुरक्षेसंबंधित असलेल्या कलमांबद्दल बाबत, व्यसनमुक्ती, good touch bad touch, dial 112, 1098, cyber गुन्हे, सायबर अवेअरनेस तसेच सोशल मीडिया विषयांच्या गुन्ह्यासंदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले व समुपदेशन केले. तसेच शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. सदर भेटीदरम्यान शाळेचे सरस्वती विद्यालयाचे शाळेचे 925 विद्यार्थी, मुख्याध्यापक वडणे, शिक्षकवृंद, कर्मचारी व माजी सरपंच दत्ता वडणे तसेच ग्रामपंचायत सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.